अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप स्वामी भक्तांचा किंवा इतरही ताईदादांचा प्रश्न असतो असा की आम्हाला आमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे, आम्हाला आमच्या कुलदेवीची रोज आमच्या हातून सेवा कशी घडेल किंवा कुठला मंत्र जप आम्ही म्हणा म्हणजे जपावा किंवा कुठली पोथी वाचावी जेणेकरून आमच्या हातून आमच्या कुलदेवीची सेवा घडेल, रोज आमच्या हातून देवी आमच्या कुलदेवीचं नामस्मरण आमच्याकडून घडेल, अशी कुठली सेवा आहे आपल्या स्वामी मार्गामध्ये जी आम्ही रोज करू शकू आणि आमच्या आई भ म्हणजे आई भगवतीची म्हणजेच जी काही तुमची कुलदेवी असेल तिची सेवा तुमच्या हातून घडेल. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती शेअर करणार आहे की रोजच्या नित्यसेवेमध्ये आपण जी स्वामींची रोजची नित्यसेवा करतो त्यामध्येच आपल्याला आपल्या आई भगवतीचीच म्हणजेच आपल्या कुलदेवीची आपल्याला कोणती सेवा करता येईल की जेणेकरून रोज आपल्या हातून आई भगवतीची म्हणजे जी काही तुमची इतर साडेतीन शक्तिपीठांपैकी जी कुठली देवी असेल, कुलदेवी असेल, तिची सेवा तुमच्या हातून घडेल. कारण की कसं आहे, कुलदेवीचा फक्त टाक मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवून चालत नाही. आपण फक्त कुलदेवीचा आणि कुलदेवतांचा टाक देवघरामध्ये ठेवला आहे, रोज आपण त्यांना स्नान घालतो आहे, हळद कुंकू वाहतोय, फूल वाहतो आहे, धूप दीप वाळतो आहे, नैवेद्य दाखवतोय, एवढं करून चालणार नाही. कारण की तुम्हाला सांगितलं आहे मी याच्या आधी पण की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते. प्रत्येक देवतेला आपण ज्यावेळेस तिचे मंत्र स्तोत्र तिचे जी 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 काय महिमा आहे जी पोथीमध्ये दिलेली आहे ती वाचली केली तरच ती प्रसन्न होते आणि आपण जी काही तिची सेवा करतो, मंत्र जाप असेल किंवा इतर सेवा करतो त्यानेच ती प्रसन्न होत असते. किंवा तुमची नैवेद्य पंचपक्वान्न दाखवल्याने ती से ती प्रसन्न होत नाही, तर ती मंत्राधीन आहे प्रत्येक देवता. मध्ये कुलदेवी असेल, कुलदैवत असतील, गणपती बाप्पा असतील, अन्नपूर्णा असेल, महादेव असतील, इतर कुठलीही देवी देवता असतील, ती सगळ्या मंत्राधीन देवता आहेत. त्या फक्त आणि फक्त नामस्मरणाने त्यांची सेवा जप तप केल्यानेच त्या प्रसन्न होत असतात. त्याच्यामुळेच आणि त्यातल्या त्यात आई भगवतीची म्हणजेच आपल्या हातून जर आपल्या कुलदेवीची सेवा जर नाही घडली तर विविध प्रकारचे प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. त्यातल्या त्यात कुलदेवी आणि कुलदेवतांकडे म्हणजे आपली जी काही कुलदेवी आहे, कुलदेवता आहे यांच्याकडे विवाह हा विवाह संस्कार जो आहे आपल्या घरातला विवाह कार्य जे आहे त्याचा अधिकार आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांकडे असतो. संतती प्राप्तीचा प्रश्न असेल किंवा नोकरीविषयक प्रश्न असतील किंवा तुमच्या घरामध्ये कुठलीही गोष्ट मंगल कार्य तुमच्या घरामध्ये घडत नाही आहेत, सगळ्यात काही म्हणजे तुमच्या घरामध्ये फक्तच दुःखद घटना घडत आहेत किंवा कुठल्या मनासारख्या घटना घडत नाही आहेत, कुठल्या प्रकारची आर्थिक प्रगती तुमची होत नाही आहे, सतत तुमच्या घरामध्ये म्हणजे तुम्ही आलेली जी काही लक्ष्मी आहे ती घरामध्ये महिनाभराच्या आत खर्चून जाते आहे, विविध प्रकारचे आजार घरामध्ये आहेत जे आजार म्हणजे बरेच होत नाही आहेत, खूप महिन्यांपासून घरातल्या व्यक्तींना आजार आहे त्याचं निदान लागत नाही आहे किंवा लहान मुलं सारखे आजारी पडत आहेत, एक व्यक्ती झाली की एक व्यक्ती आजारी पडते घरामध्ये, असे काही प्रश्न असतील तर खरंच सांगते की तुमच्या हातून कुलदेवी कुलदेवतांची सेवा होत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळ्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं आहे.
त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती शेअर करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि अतिशय सोपी सेवा आहे आपल्या आई कुलदेवीची, जास्त काही अवघड नाही आहे, जी प्रत्येक जण करू शकतं. असं नाही की फक्त घरातल्या कुलस्त्रीनेच ही सेवा करावी, घरातले कर्ता पुरुषांनी पण करू शकता. कुमारिका असेल घरामध्ये, मुली असतील ज्या वाचण्या वाच ज्यांना वाचता लिहिता येतं त्या सुद्धा आई कुलदेवीची, आई भगवतीची त्यांनी सेवा करायला हवी. कारण की विवाह कार्य असेल, नोकरीविषयक, संततीविषयक, इतर जे काही प्रश्न असतील ते सगळे सगळे अधिकार आपल्या आई भगवती म्हणजेच कुलदेवी आणि कुलदेवतांकडे असतात. सर तर तुम्हाला सांगते की आता काय सेवा आपल्याला करायची आहे. रोजच्या नित्यसेवेमध्ये आपण रोजची स्वामींची नित्यसेवा करतो, अकरा माळी जप, स्वामीच्या सारामध्ये तीन अध्याय वाचतो, नंतर गायत्री मंत्राची एक माळ करतो. पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या आई भगवतीचीच म्हणजेच आता साडेतीन शक्तिपीठ आहेत, म्हणजेच काय, तुळजापूरची tuljhabhavani आहे, माहूरगडची रेणुकामाता आहे, वणीची सप्तशृंगी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी माता आहे. तर ह्या चार ज्या देवी आहेत ह्या साडेतीन शक्तिपीठ ह्यांना म्हटले जातात. यापैकीच एक कुलदेवी आपली असते. त्यातल्या त्यात खूप लोक काय करतात की चुकीच्या पद्धतीने म्हणजेच आईला सोडून मावशीचीच पूजा अर्चा करतात, तिचाच मान सन्मान करतात, तिचीच ओटी भरतात आणि आपली आई जी आहे, आपली कुलदेवी आहे, तिचा विसर पडतो, तिच्याकडे जातच नाही, तिचा मान सन्मान होत नाही, तिच्या मूळ स्थानावर आपण जात नाही. त्याच्यामुळे विविध प्रकारचे जे मी तुम्हाला सांगितले संकट, समस्या ते आपल्याला उद्भवत असतात आपल्या आयुष्यामध्ये. मग आपण काय म्हणतो की नाही, आम्ही तर आमच्या इथं म्हणजे जी म्हणजेच म्हणायचं काय की आपण कुलदेवीला सोडून ग्रामदेवी जी आहे, आपल्या ग्रामदेवी म्हणजे आपल्या गावातली जी देवी आहे तिचीच ओटी भरत राहतो, तिचाच मान सन्मान करत राहतो. पण आपली साडेतीन शक्तिपीठांपैकी जी देवी आहे तिच्या मूळ स्थानावर जाऊन आपण तिचा मान सन्मान, योग्य ते तिला अलंकार अर्पण करणे, नैवेद्य अर्पण करणे, ह्या सगळ्या गोष्टी करत नाही आहेत. मग आपल्याला कुठे काहीतरी वाटतं की नाही, मी तर सगळ्या सेवा म्हणजे ज्या जे काही विधी आहेत आई कुलदेवीची आपण जी काही सेवा पार पाडायची सगळ्या सेवा पार पाडतो आम्ही, पण आम्हाला काही प्रश्न आमचे काही मिटत नाही आहेत, संकट काही दूर होत नाही आहेत. तर तुम्हाला एकच सांगते की ग्रामदैवत वेगळं, ग्रामदेवी वेगळी आणि कुलदेवी वेगळी. आधी सांगते की ग्रामदेवी हे आपल्या कुलदेवीचं एक सहस्त्रांश असतं, एक अर्धा सहस्त्रांश भाग असतो आपल्या कुलदेवीचा. पूर्ण कुलदेवी आपली जी काही साडेतीन शक्तिपीठांपैकी कुलदेवी आहे ती तिच्या मूळ स्थानावरच आहे. तुम्हाला तिचे मूळ स्थान सांगितले आहे, तुळजापूर, माहूर माहूरगड असेल, वणी असेल, कोल्हापूरची देवी असेल, यापैकीच maharashtraतली कुलदेवी प्रत्येकाची असतेच. त्याच्यामुळे आई म्हणजे कुलदेवीला सोडून तुम्ही मावशीची सेवा करू नका. त्याचं काय होईल की कुलदेवी जी आहे आपली, तिचा कोप होतो आपल्यावरती, आपल्यावरती तिचा कोप झाल्यामुळे मग प्रकार विविध प्रकारचे संकट आपल्या समोर येतात. आपण काय करतो की बा आमची कुलदेवी खूप लांब आहे, खूप दूर आहे, आम्हाला जाणं शक्य नाही होत. मग आम्ही काय करतो की तिची जी गावातली ग्रामदेवी आहे तिची आम्ही ओटी भरतो, तिची आम्ही नवरात्रीमध्ये जे काही कुलाचार पार पाडतो तिथे पार पाडतो. असं करू नका. कसं असतं, आपण एखादी इच्छा व्यक्त करतो, एखादी इच्छा मागतो की आई कुलदेवी, आई भगवती आमची ही इच्छा पूर्ण होऊ दे. मग ती जी इच्छा आहे ती काही एवढी साधी सोपी नसते आपली, ती पण पूर्ण करण्यासाठी खूप कठीण असते ती इच्छा पूर्ण होणे, त्यासाठी सुद्धा खूप वेळ लागतो. मग आपण काय म्हणतो की बा ही इच्छा आमची पूर्ण होऊ दे देवी, आम्ही असं असं करू. मग आपण काय करतो की बा मग म्हणजे सांगायचं एवढंच की आपण एखादे संकट आलं, समस्या आलं की आपण काय करतो, घरातल्या स्त्रिया काय करतात, आजी असेल, पणजी असेल किंवा घरातल्या मंडळी असेल, इतर मंडळी लगेच कुलदेवीला नवस बोलून टाकतात. कुलदेवीला नवस बोलतात, बोलला तर बोलला, पण तो जरी ती इच्छा पूर्ण झाली तरी तो नवस फेडायचं विसरून जातात. काही काही आजींनी नवस बोललेला असतो, मग त्या त्या आता गेलेल्या असेल नसतील आता, पण त्यांनी काही नवस बोलला आहे तो आपल्याला माहिती नसतो काय नवस बोलला होता, आणि त्याचे जे काही आपल्याला दोष आहेत ते आपल्याला समोरच्या पिढीला लागायला सुरू होऊन जातं, कारण की तो नवस फेडलाच गेला नसतो. त्याच्यामुळेच आपल्या समोर हे विविध प्रकारचे प्रश्न येत असतात. मग दवाखाना केला आहे, भरपूर मेहनत मेहनत घेतो आहे, दिवसरात्र काम करतो आहे, सगळं करतो आहे, पण नशिबाची साथ म्हणजेच आई कुलदेवी कुलदेवतांची आशीर्वाद आपल्या सोबत नाही आहे, कारण की तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जातच नाही आहे, तिचा मान सन्मान यथायोग्य यथाशक्ती करतच नाही आहे, तर तिचा आशीर्वाद कसा प्राप्त होईल तुम्हाला. आणि तुम्हाला सांगितलं आहे की आपल्या सांसारिक ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या आणि सगळ्या त्याचे अधिकार आपल्या कुलदेवी कुलदेवतांकडेच असतात. मग तुम्ही देव्हाऱ्यामध्ये कितीही त्या कुलदेवीच्या टाकाला किंवा मूर्तीला कितीही नटवा, कितीही सजवा, कितीही पंचपक्वान्न दाखवा, त्याचा काही फायदा होणार नाही. जेव्हा तिची सेवा आपल्या हातून घडेल, वर्षानुवर्ष रोज आपण रोज जर केली तर अतिशय उत्तम असेल, तिचं नामस्मरण असेल, तिचा तिची पोथी वाचणे असेल, जर आपण केलं तर अतिशय उत्तम आहे. हळूहळू तिचे दोष कमी होतात. पण तीन वर्षातून एकदा तरी घरातल्या कर्ता पुरुषांनी कर्त्या कुलस्त्रीने म्हणजे जोडप्याने जाऊन सगळ्या घरातल्या मंडळींना घेऊन जाऊन आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मान सन्मान हा करायलाच पाहिजे. आपल्या स्वामी केंद्रात सांगितलं आहे की तीन वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान झालाच पाहिजे. मान सन्मान काय म्हणजे काय, मूळ स्थानावर तिथे जाणे, तिची ओटी भरणे, नैवेद्य दाखवणे, अकरा अलंकार जे देवीला असतात ते अर्पण करणे, हे जर आपण विधिवत केलं, ही जर आपण जर तिथे जाऊन मान सन्मान केला तर मग आपल्या घरातल्या इतर जे काही गेलेल्या मंडळी आहेत त्यांनी काही नवस बोलला असेल किंवा चुकून माकून आपल्या हातून काही नवस बोलला गेला असेल किंवा इथं काही राहिलं असेल देवीचं, तर ते अकरा अलंकार किंवा तिचा मान सन्मान यथायोग्य जर आपण पार पाडला तिथे जाऊन तर खरं सांगते सगळे दोष नाहीसे होतात, सगळे नवस पूर्ण होतात. जे काही कोणी बोलून गेलं असेल ते सुद्धा नवस पूर्ण होऊन जातात आणि मग आई कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या प्रत्येक कामामध्ये सोबत असतो. म्हणून सांगते की साडे तीन वर्षामध्ये एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करायला विसरू नका. आणि कुलदेवीला सोडून मावशीची म्हणजेच आपल्या आईला सोडून मावशीची पूजा अर्चा करू नका. जरा कष्ट लागेल, थोडा वेळ लागेल, पण थोडा वेळ सगळं काही तुम्ही ठरवून करून त्या देवीच्या मूळ स्थानावरती जा आणि तिथं मान सन्मान करा. कारण की आई भगवती, आई कुलदेवी काही जास्त मागत नाही, फक्त तीन वर्षातून एकदा व प्रत्येक वर्षाला जर गेलं मान सन्मान करा तर अतिशय उत्तम असेल. ते जे वर्ष आहे तुमचं म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही जाऊन कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान केला मूळ मूळ स्थानावर जाऊन तर खरंच सांगते ते वर्ष इतकं छान जातं ना, कुठल्याही प्रकारच्या समस्या आर्थिक असेल, संतती बाबतीत असेल, शैक्षणिक असतील, नोकरीविषयक असतील, इतर भरपूर ज्या काही समस्या आहेत त्या कुठल्याच उद्भवत नाहीत, कुठल्याच उद्भवत नाही. मी खरं सांगते, मी स्वतः माझं तुम्हाला सांगते, मी स्वतः दरवर्षी प्रत्येक वर्षी, मागच्या वर्षी केला तर यावर्षी पण कुलदेवताचा मान सन्मान झाला आहे, तर कुलदेवीचा मान सन्मान माझा राहिला आहे. प्रत्येक वर्षी कुलदेवी कुलदेवताचा मान सन्मान झालाच पाहिजे.
ते काही म्हणत नाही आपल्या कुलदेवी कुलदैवत की प्रत्येक महिन्याला माझ्याकडे या तुम्ही मानसन्मान करायला, नाही. वर्षातून फक्त एकदा, वर्षातून आपण एका भरपूर सारी ट्रिप काढतो, आउटिंगला जातो, फिरायला जातो, एवढंच आपण तयारी करून जातो आठ आठ दिवस. आपल्या देवीच्या मूळ स्थानावर जायला आपल्याला किती काय म्हणजे काय प्रॉब्लेम असेल, तर तसं करू नका. आता खूप लोक म्हणतील की ताई आम्हाला आमची कुलदेवी माहिती नाही, तर त्यासाठी सुद्धा सांगेल मी तुम्हाला की आपल्या स्वामी जवळच्या तुमच्या जे स्वामी केंद्र आहे, स्वामी समर्थ केंद्र आहे दिंडोरी प्रणित, त्या केंद्रामध्ये जा. तिथे मार्गदर्शन करणारे भरपूर सेवेकरी ताई दादा आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील की तुमची कुलदेवी तुम्हाला व्यवस्थित योग्य ती जाणून घेण्यासाठी मार्गदर्शन करतील. तुम्ही तुमचं कुळ गोत्र, तुमचं कुळ सांगा, गोत्र सांगा, नाव सांगा, आडनाव सांगा, तिथे जाऊन ते बरोबर तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला तुमची कुलदेवी कोण आहे ती सुद्धा तुम्हाला तिथे सांगतील. तर अशा प्रकारे आईला सोडून मावशीकडे खरंच सांगते तुम्ही जाऊन मान सन्मान करू नका, त्याने काही फायदा होणार नाही आहे, उलट कुलदेवीचा खूपच तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर ते झालं. आता तिसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला रोज नित्यसेवेमध्ये आपल्या आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची रोज नित्यसेवा आपल्याला करायची आहे. म्हणजे रोज आमच्या हातून नामस्मरण व्हावं, तिची सेवा घडावी, असं काहीतरी आम्हाला सेवा पाहिजे आहे. तर खरंच सांगते ही सेवा मी सुद्धा करते, न चुकता रोज करते, तर तुम्ही सुद्धा ही करा, म्हणजे जेणेकरून आपल्या आई भगवतीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडेल. तर काय करायचं आहे, तर आपण ज्यावेळेस स्वामींची नित्यसेवा करतो त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक पोथी घेऊन यायची आहे, ती म्हणजे दुर्गा सप्तशती, श्री दुर्गा सप्तशती. ही तुम्हाला स्वामी समर्थ केंद्र जे आहे दिंडोरी प्रणित, त्याचे जे स्टॉल आहेत त्या केंद्रामध्ये तिथे तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. तर ही पोथी म्हणजे काय, मग तुमची असं नाही की एका कुलदेवीची सेवा घडते, नाही, साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठलीही कुलदेवी असू दे तिची सेवा ही पोथी वाचल्यामुळे घडतेच म्हणजे घडते. अतिशय प्रभावशाली ही पोथी आहे आणि घरातल्या कुलस्त्रीने कुमारिकांनी तर वाचायलाच हवी ही पोथी. मी खरंच सांगते, इतकं संरक्षण मिळतं, इतकं आत्मनिर्भर म्हणजे इतकं म्हणजे म्हणजे स्वा म्हणजे आत्मविश्वास एवढा वाढतो ना स्त्रियांचा, खरंच सांगते की कुठली गोष्ट अशक्य नाही, म्हणजे आपल्याकडून शक्य होणार नाही असं मनात विचारच येत नाही. जे काही निगेटिव्ह थॉट्स आहेत, आता कुलस्त्री म्हणजे घरातल्या ज्या महिला आहेत त्या भरपूर प्रमाणात घरात असतात, हाऊसवाईफ असतात, तर घरात बसल्या बसल्या काही ना काहीतरी विचार येतात, काहीतरी निगेटिव्ह थॉट्स येतात, काहीतरी वेगळा म्हणजे विचार असतात मनामध्ये, कुठेतरी निराश होतात, काहीतरी घरामध्ये कुरबुरी असतात. तर त्या सगळ्यांचा परिणाम मी सांगेल तुम्हाला, हे पोथी वाचायला सुरू करा, जेणेकरून त्या समस्या पण उद्भवणार नाही आणि तुमचं मन पण सदैव प्रसन्न राहील. मी स्वतः वाचते ही पोथी, रोज वाचते. आता ही पोथी वाचायची की तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुम्ही स्वामींची नित्यसेवा करता त्यावेळेस तुम्हाला आधी कुलदेवीचा जो मंत्र आहे, मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, याची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. तो मंत्र म्हटल्यामुळे आपल्या आई भगवतीची म्हणजे कुलदेवीची आपल्या हातून मंत्र साधना होते, जप होतो आपल्या हातून. आणि त्यातल्या त्यात आपल्याला या पोथीचे रोज दोन अध्याय वाचायचे आहेत. आता या पोथीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत, म्हणजे आज दोन अध्याय वाचले, उद्या तीन चार परवा पाच सहा सात आठ नऊ दहा असं सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होऊन जातं. शेवटी एकच अध्याय उरतो, तेरावा अध्याय उरून जातो. तर अशा प्रकारे तुमचं एक पूर्ण पाठ ह्या पोथीचं होऊन जातो सात दिवसामध्ये. आणि त्यातल्या त्यात नाही तुम्हाला रोज वाचणं शक्य आहे तर एक काम करा, आठवड्यामधून दोनदा म्हणजे मंगळवारी आणि शुक्रवारी, कुलदेवीचा वार आहे, महालक्ष्मीचा वार आहे शुक्रवार, तर या दिवशी तुम्ही या पोथीचं पूर्ण एक पाठ करू शकता. कराच, मी खरं सांगेल. आणि आई कुलदेवीची आपल्या हातून सेवा घडणे म्हणजे काय, सगळ्या समस्यांचं निराकरण करणे आहे. आई कुलदेवी जर प्रसन्न असेल, कुलदैवत प्रसन्न असतील तर खरंच सांगते कुठल्याही समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत नाहीत. विवाह कार्य पण व्यवस्थित पार पडतात. भरपूर घरामध्ये अजून सुद्धा लग्न जमलेले नाही आहेत, म्हणजेच वय उलटून चाललेलं आहे पण विवाह कार्य होत नाही आहे, घडून येत नाही आहे. जरी आलं काही स्थळ सांगून तरी पण ते शेवटपर्यंत कार्य निभवत नाही आहे. खरंच सांगेल की आई भगवतीची सेवा करा. कुमारिका घरामध्ये असेल तर त्यांनी सुद्धा करा. आणि ही पोथी वाचताना आधी सांगते, कपाळाला कुंकू किंवा टिकली, हातामध्ये हिरव्या बांगड्या असायला हव्यात, सगळं काही व्यवस्थित. नाही तर नाईट ड्रेसवर बसलो आहेत, कशावरती बसलो आहेत, हातात बांगड्याच नाही आहेत, कुंकू नाही, कपाळी टिकली नाही आहे, असा अवतारामध्ये ही सेवा करू नका. कारण की ही कुलदेवीची सेवा आहे, त्याच्यामुळे कुठलीही चूक मूक करू नका. आई कुलदेवीचा कोप ओढून घेऊ नका. त्यात सांगेल की तुम्हाला रोज दोन अध्याय वाचा ह्या पोथीचे, नाही शक्य तर मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी तुम्ही ह्याचे एक पूर्ण पाठ सुद्धा करू शकता. अतिशय प्रभावशाली पोथी आहे. आणि ही पोथी जर तुम्ही खरंच जसजशी वाचत जाल तसं तुमच्या चेहऱ्यावर एक तेज येईल बघा, एक प्रकारचं तेज येईल, तुम्हाला सुद्धा म्हणजे असं जाणवेल की आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढत चालला आहे. कुठल्याही प्रकारची आता आपण गोष्ट अशी नाहीये की मी नाही करू शकत. आणि खरंच सांगते, ह्या पोथीची घरातल्या कुलस्त्रींना खूप जास्त प्रमाणात गरज आहे. कारण की आजकालचं वातावरण पाहिलं, घरामध्ये कौटुंबिक हिंसा असेल, कौटुंबिक अत्याचार असेल, त्याच्यामध्ये ही ही पोथी जर तुम्ही वाचली रोज तर खरंच सांगते कुठल्याही प्रकारच्या समस्यांना तोंड देण्याची ताकद आपल्या कुलस्त्रींना मिळत असते. त्याच्यामुळे नक्कीच ही पोथी जवळच्या केंद्रातून घेऊन या आणि नक्कीच ही पोथी रोज आपल्या नित्यसेवेमध्ये तुम्ही सेवा करा, जेणेकरून आई कुलदेवीची सेवा आपल्यातून घडेल. आणि खरंच सांगते, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्ही जर आई सोडून मावशीची सेवा कराल ना तर खरं सांगते त्याचं काही फळ मिळणार नाही. आणि नक्कीच सांगेल की दरवर्षी आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान यथायोग्य घरातला सहपरिवार जाऊन तिथे करायलाच हवा. मूळ स्थानावर जरी लांब असू दे, थोडा वेळ लागेल, प्लॅनिंग करून जा, पण नक्की जा. त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि तिथे जाऊन अकरा अलंकार देवीला अर्पण करायला विसरू नका. जर तुम्हाला अकरा अलंकार जाणून घ्यायचे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल की अकरा अलंकार देवीला काय अर्पण करायचे असतात ते. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज तुमच्या हातून कुलदेवीची सेवा घडावी अशीच प्रार्थना करते आई भगवतीकडे. आणि नक्कीच आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.